ठाणे जिल्ह्यात कोयना प्रकल्पग्रस्त नागरिकांचे लाक्षणिक उपोषण. अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने राज्यभरातील जिल्ह्यातील तालुक्याच्या शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोयना प्रकल्पांच्या कोयना प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांसंदर्भामध्ये लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातील राज्यातील सातारा जिल्ह्यात कोयना धरण झाले, पण चौसष्ट वर्ष उलटून गेली तरी कोयना प्रकल्पग्रस्त नागरिकांच्या समस्या अद्यापही सुटल्या नाहीत. त्यामुळे ठाणे भिवंडी तहसीलदार कार्यालय, शहापूर तहसीलदार कार्यालय या ठिकाणी लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे तहसीलदार कार्यालय येथे सल्लागार किसन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. भिवंडी तहसीलदार कार्यालयासमोर सल्लागार बळीराम शिंदे, उपाध्यक्ष अमोल कदम, तालुका प्रमुख आनंद निकम यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन केलं गेलं. कोयना प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्या: प्रकल्पग्रस्तांना पर्यायी जमीन तात्काळ देण्यात याव्या, शिल्लक जमिनीचा मोबदला तात्काळ देण्यात यावा, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या तात्काळ देण्यात याव्या, गावाला महसूल दर्जा देण्यात यावा, नागरी सुविधा तात्काळ देण्यात याव्यात अशा विविध मागण्यांसंदर्भात पंधरा तालुक्या ठिकाणी लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाची दखल शासनाने घेतली नाही तर दोन जुलै रोजी कोकण भवन ते विधान भवन असा मोर्चा काढण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
माझं नाव किसन जाधव, अ, पिंपरी. आमच्या अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही इथे तहसीलदार कार्यालय येथे आम्ही आंदोलन करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आम्हाला जमीन मिळाली पाहिजे, आम्हाला नागरी सुविधा मिळाल्या पाहिजेत, आमच्या लोक प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि पोट खातेदारांना जमीन मिळाली पाहिजे. अशा आमच्या भरपूर मागण्या आहेत. परंतु प्रमुख मागण्यांमध्ये आमचा गावठाणाचा सर्वे होऊन गावठाणाच्या मधील अतिक्रमण हटवली पाहिजेत. आणखी आमच्या अ, उर्वरित जमिनी ह्या लवकरात लवकर आम्हाला मिळाल्या पाहिजेत, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.